नमस्ते. माझ्या सर्व महाराष्ट्रातील एकजूट सेवा संघाच्या रणरागिणी व तमाम मदतनीस व सेविकाताईंना माझा नमस्ते. खूप दिवसातून आज व्हिडिओ बनवत आहे ताईंनो तुमच्यासाठी आणि तुमच्या सगळ्या ताईंचा व्हिडिओ ग्रुप असेल, आपला यूट्यूब चॅनल असेल आणि आपल्या युनियनचा ग्रुप असेल, सर्व ताईंनी खूप आग्रह केला की ताई तुम्ही काय कुठे व्हिडिओ दिसत नाही आहे, काय करताय, काय चाललंय, बऱ्या आहात का, व्हिडिओ का येत नाही आहे वगैरे वगैरे वगैरे. भरपूर त्यांच्या शंका होत्या. आणि जेवढ्या युनियनला महिना <laughs> जॉईन आहेत आपल्या ताई त्यांना सगळ्यांना कल्पनाच आहे की माझे गेल्या मे महिन्यामध्ये एम ए फोर्थ सेमिस्टरचे पेपर होते. एक आठ दहा मेपर्यंत पेपर झाले आणि त्यानंतर लगेचच कळलं की शिक्षक पात्रता परीक्षा आहे. म्हणजे जी ज्या ताईंचा आपल्या डी एड बी एड झालेला आहे, ज्यांना शिक्षक जिल्हा परिषदला होऊ शकतात, त्या सर्व ताईंसाठी शिक्षक पात्रता परीक्षा ही आयोजित केलेली आहे आणि त्याचे पेपर आता सत्तावीस तारखेपासून म्हणजे अगदीच उद्या सत्तावीस मेपासून चालू होत आहेत. तर माझा हॉल तिकीट आलेला आहे आणि माझा पेपर तीन जून म्हणजे मंगळवारी आहे. उद्या आठ दिवसा म्हणजे एक आठ दिवस पेपरला माझा टाईम आहे, त्यामुळं थोडीशी त्या तयारीमध्ये मी होते. परंतु थोडंसं कुठेतरी इकडं लक्ष दिलं का इकडं राहून जातं, तिकडं लक्ष दिलं का इकडं राहून जातं. आपलं अंगणवाडी सेविकांचा प्रश्नच तो आहे, ज्या नोकरी करतात त्या महिलांचा सगळ्यांचाच इश्यू आहे. कुटुंब सांभाळताना नोकरीतलं राहून जातं, नोकरी सांभाळताना स्वप्न राहून जातात, स्वप्नांकडे लक्ष दिलं तर परिवार सुटतो, परिवाराला पकडलं तर करिअर राहतं, करिअरच पकडलं तर कुटुंब राहतं आणि दोन्ही कुटुंब करिअर बघितलं तर स्वप्न मात्र राहून जातात. असंच कुठंतरी तारेवरची कसरत माझी प्रत्येक ताई करतीये आणि मी पण सध्या त्याच्यातूनच जाऊ राहिली ताईंनो. तर मी तुमच्यासाठी आहे, चोवीस तास आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका की जयश्री ताई कुठे गेल्या, आपल्या युनियनचं काय. आणि परवाच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की आपल्या युनियनचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यामुळे आता तुम्ही एक नोंदणीकृत संघटनेचे सदस्य आहात, त्यामुळे ती पण काळजी करू नका. तर आज खूप बिझी शेड्यूलमध्ये आज व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याचं कारण म्हणजे जे आता सध्या जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तापलेलं आहे ते वातावरण म्हणजे मुख्य सेविका परीक्षा सगळ्यात महत्त्वाचं. आता दोन महिन्यांपूर्वी ज्या आपल्या मदतनीस ताई होत्या त्या मदतनीस ताईंविषयी आपण काम केलं होतं, ते तर तुम्ही सगळं बघितलेलंच आहे. परंतु आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या आपल्या ज्या मुख्य सेविका परीक्षा आहे त्या मुख्य सेविका परीक्षा पासून आपल्या जास्तीत जास्त ताईंना अपात्र करण्याचा कट शासनाने आणि आपल्या प्रकल्पाने योजलेला आहे. म्हणजे ताईंनो असं झालंय की आपल्या बऱ्याच ताई अपात्र करण्यात आलेल्या आहेत.
यामध्ये असं झालंय ताईंनो की आपल्या जास्तीत जास्त महिला अपात्र झाल्यामुळं ही भरती नेमकं कुणासाठी चालू आहे हाच सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या युनियनने उपस्थित केलेला आहे. आणि या अन्याय झालेल्या ताईंसाठी आपण काल आम्ही संभाजीनगरच्या आणि काही ताई आपल्या युनियनच्या वतीने वकिलांकडे गेलो होतो. आपल्या वकिलांकडं आपण पिटिशन दाखल करत आहोत. ज्या सेविकांना वय वर्ष वाढून पाहिजे, म्हणजे ज्यांचं पंचेचाळीसच्या पुढं वय झालं आहे आणि त्यांना प्रमाणपत्र ऑफिसकडून देण्यात आलेलं नाहीये, अशांनी सुद्धा आपल्या पिटिशनसाठी नावे द्या. मोठ्या प्रमाणात आपण कोरोना काळात जी सेवा केलेली आहे त्याचं कुठेतरी शासनाला निर्णय घ्यावाच लागेल, शासनाला आपली दखल घ्यावाच लागेल. फक्त या कारणासाठी सर्व जेवढे परीक्षा होतात त्या सर्व परीक्षांमध्ये तुम्ही बघितलं असेल, पोलीस भरती असेल, U P S C, M P S C किंवा इतर सरळ सेवेच्या ज्याही परीक्षा आहेत त्या सर्व उमेदवारांना कोरोना काळातली किमान तीन वर्ष तरी वाढून दिलेली आहे. त्यामुळं आपल्याला जुना जी आर प्रमाणे त्यांना भरती करता आली नाही तरी एवढी भरती ही वय वर्ष पंचावन्न पर्यंतच्या सेविकांना पेपर देता यावा यासाठी पिटिशन दाखल केलेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करत आहे की तुम्ही जर वय वर्ष पंचेचाळीसच्या पुढे तुमचं वय असेल तर आपल्या संघटनेमार्फत पिटिशनसाठी तुम्ही मोठ्या प्रमाणात नावे द्या. उद्या बुधवार म्हणजे आज सव्वीस तारीख सव्वीस तारीख आहे, सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला याचिका पाच संध्याकाळी पाच वाजेपर्यंत याचिकेसाठी चलन तयार करायचं काम वकील करणार आहे. त्यामुळे तुम्हाला बुधवार म्हणजे परवा दोन दिवसांची मुदत आहे. हा व्हिडिओ तुमच्या ताब्यात पडला रे पडला आणि जर तुम्ही अपात्र यादीमध्ये असाल तर त्या अपात्र यादीमध्ये नाव आलं असेल तर तुम्ही पटकन आपल्या युनियनला नावे द्या आणि या युनियनच्या माध्यमातून तुम्ही पिटिशनसाठी मोठ्या प्रमाणावर नावं द्या आणि जेणेकरून तुम्ही या भरतीपासून वंचित राहणार नाही याची प्रत्येक काळजी आपल्या ताईंनी घ्यायची आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला जो मुख्य सेविका टार्गेट दोन हजार पंचवीस हा जो युनियनचा ग्रुप आहे त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हायचं आहे आणि आपली अपात्रतेचं कारण सांगून पिटिशनसाठी नाव दाखल करायचं आहे. तर पहिला प्रश्न मिळाला वयवाढीचा, संपला. तर पहिला प्रश्न होता की वयवाढीचा, तो सांगितला आता मी तुम्हाला. तर दुसरा मुद्दा आहे M S C I T आणि इयत्ता दहावीला हिंदी मराठी विषय नसणं, संस्कृत विषय असणं, म्हणजे जो पण विषयाचा प्रॉब्लेम आहे त्या विषयासाठी सुद्धा आपल्या ताईंना परीक्षेला बसू देत नाही आहेत. त्या ताईंना सुद्धा अनुभवाचं प्रमाणपत्र देऊ नाही राहिलेले. ही सगळ्यात मोठी जाचक अट आहे. आणि आपला जो जी आर आहे तसा पाहायला गेलं तर तो जो जी आर आहे त्या जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख दिलेला आहे त्यांनी. मुद्दा क्रमांक सात तुम्ही नीट वाचा ताईंनो, जे मुख्य सेविकेचं परिपत्रक काढले त्याच्यामधला मुद्दा क्रमांक सात तुम्ही नक्की वाचा ताईंनो. त्याच्यामध्ये दिलेला आहे का M S C I T प्रमाणपत्र जर तुमचं नसेल तर तुम्ही ते परीक्षा चा फॉर्म भरण्याच्या दिनांकापर्यंत सादर केलं तरी चालतं. आता आपल्या ताईंचे काहींचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलपर्यंत M S C I T पूर्ण झालेला आहे, तरी त्यांनी ते M S C I T प्रमाणपत्र ग्राह्य धरले नाही आणि त्यांचं असं म्हणणं आहे की एक एप्रिल दोन हजार पंचवीसलाच तुमचं M S C I T पूर्ण पाहिजे. म्हणजे अशा इतक्या जाचक अटी आपल्या ताईंवर लादलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त महिला कशा अपात्र होतील याचा कट शासनाने रचलेला आहे. आणि आज सरासरी हिशोब केला ताईंनो तर शंभरच्या आत शंभरच्या आत जर सरासरी शंभर महिलांचा हिशोब केला तर ताईंनो फक्त आणि फक्त दहा ते पंधरा ताई पात्र आहे या परीक्षेसाठी आणि मग ऐंशी पंच्याऐंशी ताईंवर अन्याय होतोय. त्यामुळं त्यामुळं या सर्व ताईंना परीक्षेला बसता आलं पाहिजे यासाठी आपण पिटिशन दाखल करत आहोत. ज्या महिला पात्र आहेत त्याही आमच्या युनियनच्या आहेत, त्याही आपल्या भगिनी आहेत. आम्हाला तुमच्याविषयी काही रागरोष नाही, काही हरकत नाही. तुम्ही फॉर्म भरा, परीक्षा द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. फक्त आमच्या ज्या भगिनीवर अन्याय होतोय त्या भगिनींना परीक्षेला बसता आलं पाहिजे आणि बसताच आलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही ही पिटिशन दाखल करत आहोत. आम्ही परीक्षा स्थगित करणार नाही, परीक्षा रद्द करण्यासाठी विनंती केलेली नाहीये. फक्त आमचा प्रश्न आहे की ज्या आमच्या जुन्या ताई आहेत त्यांना परीक्षेला बसू द्या. आणि दुसरा तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, दोन हजार सतरा साली, दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा या साली आपल्या अनेक ताईंनी मुख्य सेविकेसाठी फॉर्म भरलेले आहेत बघा ताईंनो. तर ह्या सुद्धा ताईंना आता एज बार झाल्यामुळं, त्यांचं वय वाढल्यामुळं त्यांना परीक्षेला बसू देत नाहीये. आता त्यांनी दोन हजार सतरा साली फॉर्म भरला होता, परंतु त्यांना आता परीक्षेसाठी बसू देत नाही. त्यावेळेस स्थगिती आल्यामुळं त्यांना परीक्षा देता आली नाही. याच्यामध्ये त्या उमेदवारांची चूक आहे का ताईंनो? त्यांनी तर फॉर्म भरले होते त्यावेळेस तर त्या परीक्षेस पात्र होत्या ना, पण जर या भरतीवर स्थगिती आली असेल कशाही कोणत्या तरी कारणांमुळे, परंतु आता तर ही परीक्षा देताना त्या उमेदवाराचा प्रामुख्याने विचार व्हावा यासाठी आपण पिटिशन दाखल करत आहोत. तर आता संपूर्ण तमाम महाराष्ट्रात हा व्हिडिओ पाठवा आणि याच्यामधून मला नक्की लगेच कमेंट करा आणि माझा मोबाईल नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकते, त्याच्यावर फोन करा आणि तुमचे माहिती पाठवा की तुमच्यापैकी आता किती ताई आहेत, तुमच्यापैकी आता अशा किती ताई आहेत की ज्या पंचेचाळीसच्या म्हणजे मुद्दे मुद्देच ध्यानात घ्या तुम्ही ताईंनो. तुमच्यापैकी आता अशा किती ताई आहेत की ज्या वय वर्ष पंचेचाळीसच्या पेक्षा जास्त वय आहे. दोन नंबर म्हणजे ज्यांचं M S C I T नाही आहे, सर्टिफिकेट नाही आहे त्यांच्याकडं, तर त्यांना परीक्षेला बसता येत आहे. तर तिसरं म्हणजे आता वय वाढतं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयवाढीचाच आहे, कारण अशा भरपूर ताई येत्या बाद झालेल्या. पहिला मुद्दा आहे वयवाढीचा, दुसरा आहे एम एस सी I टीचा, तिसरा म्हणजे तुम्हाला इयत्ता दहावीला जर मराठी हिंदी विषय नसेल, संस्कृत असेल तर तो विषयाचा सुद्धा प्रश्न सुटला, या परीक्षेला त्यांना सूट देण्यात येत आहे ताईंनो. आणि दोन हजार सतरा, तेरा, चौदा, पंधरा या साली ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांना सुद्धा पिटिशनसाठी नावं द्यायची आहेत.
आजचा व्हिडिओ खास त्या ताईंसाठी बनवलेला आहे का ज्यांनी आत्ताच मुख्य सेविकेला पात्र आहेत, परंतु या जाचक अटींमुळं ते अपात्र होऊ राहिले. परत तसंच दोन हजार एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर आपल्या बऱ्याच ताईंना सेवेची दहा वर्षे पूर्ण झालेली ताईंनो, तर त्यांचा सुद्धा तोच प्रश्न आहे की आम्हाला सेवेची दहा वर्ष पूर्ण झालेली आहे, आम्हाला सुपरवायझर परीक्षा देण्यास पात्र करा. जर दहा दहा वर्ष पाच पाच वर्ष जर ही परीक्षा होत नसेल तर आता आमच्या सेवेची दहा वर्ष पूर्ण असताना आम्हाला परीक्षा देण्यास पात्र करा, असं पिटिशनद्वारे आपल्याला दाखल करायचं आहे. आणि ते दाखल करण्यासाठी बुधवारपर्यंत मर्यादा आहे. बुधवार म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला पिटिशन दाखल करता येते. परत एकतीस तारखेला फॉर्मची मुदत संपणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त संपूर्ण महाराष्ट्रातील ताईंनी पिटिशनसाठी नावं द्या. भलेही तुमचा शहरी प्रकल्प असो, भलेही तुमचा ग्रामीण प्रकल्प असो. आता मी स्वतः ग्रामीण प्रकल्पातून आहे ताईंनो, तुम्हाला माहितीच आहे. आमच्या ग्रामीण प्रकल्पाची जाहिरात अजून सुटलेली नाहीये, पण तरी बी आपण कोर्टातून जाऊ आणि हा मुद्दा आधी खोडून काढू, कारण जाहिरात आल्यानंतर उशिरा झाल्यानंतर कोर्ट काही बोलून देत नाही. तुम्हाला सगळ्यांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की मोठ्या प्रमाणावर नावं द्या आणि पात्र व्हा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एम एस सी I टीवाल्यांचा. M S C I T व इयत्ता दहावीला संस्कृत विषय असेल किंवा हिंदी मराठी विषय नसेल तर त्यांच्यासाठी सगळ्यात मोठ्या आनंदाची बातमी आहे की तुम्हाला शंभर टक्के प्रमाणपत्र मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही पिटिशन दाखल करा. कारण की आपल्या जी आरमध्ये पण सांगितलेलं आहे, परंतु कोर्टाने आपल्या ज्या औरंगाबादच्या म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या ज्या आपल्या आठ भगिनी होत्या, तुम्ही आता पेपरला या सगळीकडे न्यूज वाचलीच असेल मोबाईलला, की आपल्या संभाजीनगरच्या ज्या आठ भगिनी होत्या त्या संभाजीनगरच्या आठ भगिनींनी याचिका दाखल केली. कुठल्या कारणासाठी की आम्हालचं M S C I T हे जानेवारी नंतर झालेलं आहे किंवा आमचं कम्प्युटर कोर्स झालेला नाही आहे किंवा काहींचं दहावीला मराठी हिंदी विषय नव्हता, संस्कृत होता किंवा दुसरा विषय होता, त्यामुळे आम्हाला अपात्र केले गेलेले. याच्यासाठी याचिका दाखल केली होती आणि त्या आठ ताईंनाच, छत्रपती संभाजीनगरच्या आठ जणींनाच न्याय मिळाला आणि त्यांनी फॉर्म भरले देखील आहे सुपरवायझरचे. त्याच बेसवर तुम्हाला M S C I T प्रमाणपत्र मिळू शकतं. तसं पाहिलं गेलं तर आता त्या आठ जणींना जो रूल लागू झाला तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताईंना लागू होणं अपेक्षित होतं, पण त्यांची अशी चूक झाली की त्या संघटनेच्या वतीनं गेल्या नाही, त्या परस्पर वैयक्तिक कोर्टात गेल्या, त्यामुळं त्यांना तो न्याय मिळाला. आता संघटनेतर्फे तुम्ही सगळ्याजणी कोर्टात चला, तुमचे नावं दाखल करा, घरात बसून तुम्हाला न्याय मिळणार नाही. संघटनेतर्फे जरी तुम्ही आल्या तरी निदान तुमचे कागदपत्र आणि तुमचं नाव कोर्टामध्ये जाणं अपेक्षित आहे. पिटिशन फाईल दाखल करणं गरजेचं आहे. त्यामुळे आज खूप कमी वेळ असताना घाईत घाई सगळं काम असताना आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, ताई याचसाठी बनवत आहे की तुम्ही सर्व ताईंनी तुम्ही सर्व ताईंनी हा व्हिडिओ बघून हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात पाठवून लवकरात लवकर पिटिशन दाखल करा, जेणेकरून तुम्ही सगळ्या ताई ज्या शहरी भागातल्या ताई आहे त्यांना तरी आता लगेच फॉर्म भरता येईल. आणि जर हा व्हिडिओ ग्रामीण भागातल्या महिला बघत असतील तर ग्रामीण भागातल्या ताईंनी सुद्धा नावं दाखल करा. का तर आपली ग्रामीण भागातली जाहिरात सुद्धा मुख्य सेविकेची लवकरात लवकर सुटणार आहे आणि तुम्हाला देखील याच अटींद्वारे अपात्र करतील, शंभर टक्के करणार, कारण जो रूल ग्रामीण शहरी भागाला लागू आहे तोच ग्रामीण भागात राहणार आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात नावे दाखल करा. तर चला तर मग आजचा व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही शंका असेल किंवा जर काही प्रश्न विचारायचा असेल तर लगेच कमेंट करून विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर देते किंवा आपल्या युनियनची लिंक देते, त्या लिंकवर जॉईन व्हा आणि पटकन मुख्य सेविकेसाठी पात्र व्हा. सर्व मोठ्या ताईंचा अधिकार आहे, सर्व सेविकांचा, सर्व पंचेचाळीस वर्षाच्या पुढच्या वयोमर्यादा असलेल्या ताईंचा सुद्धा अधिकार आहे परीक्षा देण्याचा आणि आपली संघटना तुमच्या पाठीशी आहे याचा तुम्हाला विश्वास आहे. अगोदर कोणी काय केलं कोणी काय केलं मला कोणाचेच उणे दुणे काढायचे नाही. वेळ आल्यावर मी सगळ्यांचा कार्यक्रम करणार आहे, परफेक्ट करणार आहे. माझ्याकडे सगळे पुरावे आलेले आहेत, मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नसते ताईंनो, तुम्हाला स्वतः माहिती आहे. त्यामुळे सध्या आता वेळ नाहीये, पटकन पिटिशनसाठी नावं दाखल करा. हेच या व्हिडिओज बनवायचं मी पुन्हा पुन्हा का सांगते, कारण मी अर्जंट व्हिडिओ बनवलाय आणि त्याच कारणासाठी बनवलाय की तुम्ही जास्तीत जास्त ताईंनी आता नावे द्या, जेणेकरून तुम्हाला दोन दिवसात M S C I T certificate मिळेल, दहावीच्या विषयामध्ये सूट मिळेल आणि तुम्ही परीक्षेसाठी पात्र व्हाल. किंवा ज्या ताईंना वयोमर्यादा वाढून पाहिजे, ज्यांचं पंचेचाळीसच्या पुढे वय गेलेलं आहे त्यांनी सुद्धा पिटिशनसाठी नावं द्या, जेणेकरून कोरोना काळामध्ये तुम्ही जी सेवा दिलेली आहे त्या त्याचे तरी वर्ष तुमचे वाढतील आणि पंचावन्न पर्यंतच्या सर्व ताईंना परीक्षेस पात्र करता येईल, असं एक मला विश्वास वाटतो. आता प्रयत्न तर आपण करतच आहोत, त्याला सगळ्या तुमच्या सर्वजणींची साथ असू द्या. आपल्या संघटनेला, आपल्या चॅनलला तुम्ही जे प्रेम दिलं, जो विश्वास दिला त्याचे मी खूप खूप आभारी आहे ताईंनो. आणि एक आपल्या व्हिडिओमधून जी तळमळ दिसते ताईंना, त्यामुळे आपलं म्हणजे मी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असं काही बोलणार नाही, कारण आता जे काही आहे ते तुमच्या समोरच आहे. तुम्ही व्हिडिओ सगळीकडे पाठवणारच आहे आणि तुम्हाला असा विश्वास आता तरी निर्माण झालेला आहे का जयश्रीताई आणि आपल्या एकजूट सेवा संघाशिवाय, नवीन संघटनेशिवाय कुठेही पर्याय नाही. आता खूप झालेला आहे, आता नवीन संघटनेचे सदस्य व्हा लवकरात लवकर. ज्या सदस्यांनी पावती भरलेली आहे त्यांना पावत्या मिळणारच आहे, पैसे दिलेले आहे, शंभर रुपये, दोनशे रुपये, दीडशे रुपये काय दिले असतील तुम्ही संघटना बांधणीसाठी, त्यांना रीतसर पावती मिळणार आहे. आणि पटकन संघटनेचे सदस्य होऊन जा, कारण ताईंनो तुम्ही कुठल्या तरी संघटनेत असं खूप गरजेचं आहे आणि आपली संघटना आता रजिस्टर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही भीती नाही.
तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घ्या की M S C I T ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही त्यांनी पटकन नावे द्या पिटिशनसाठी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, दोनच दिवस शिल्लक आहे तुमच्याकडे, त्या दोन दिवसामध्ये सगळं करा आणि गुरुवारी तुम्हाला सर्टिफिकेट कोर्टाचा आदेश मिळाल्यानंतर तो ऑफिसकडे जमा करा. शुक्रवारी सर्टिफिकेट घेऊन फॉर्म भरून टाका. अदरवाईज एखाद्या वेळेस फॉर्मची मुदत पुन्हा वाढू शकते, त्याच्यामुळे तुम्ही तीही काळजी करू नका. ठीक आहे, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.